नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुद्रांक शुल्क विभाग जो आहे तर त्याच्यामध्ये शिपाई पदभरती निघालेली आहे. गट ड दर्जाचं हे पद आहे. आणि मित्रांनो, आपण सगळ्या मित्रांना प्रॉमिस केल्याप्रमाणे आजपासून आपण लाईव्ह लेक्चर किंवा रेकॉर्डेड लेक्चरला सुरुवात करत आहोत. या रेकॉर्डेड लेक्चरची ही पहिली सिरीज आहे. त्याच्यामध्ये आपण म्हणी व वाक्प्रचार यांचं यांच्याबाबत माहिती घेणार आहोत, यांचा अभ्यास करणार आहोत आणि लाईव्ह लेक्चरसुद्धा आपण दर संडेला घेणार आहोत किंवा ज्या पद्धतीने वेळ मिळाला त्या पद्धतीने आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी नोकरीची नितांत गरज आहे, तात्काळ आपल्याला त्या ठिकाणी नोकरी मिळावी, तर त्यासाठी हे शिपाई पद जे आहे मुद्रांक शुल्क विभागाचं ते उत्तम पद असणार आहे. आणि त्याचबरोबर बरेचसे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी या शिपाई पदाचा फॉर्म भरत नाही, जे एम पी एस सी करतात किंवा जे तलाठी पदभरती, ग्रामसेवक पदभरतीची तयारी करत असतात, तर ते लोक इकडं ढुंकूनही पाहत नाही, कारण शिपाई पद आहे. बरेचसे विद्यार्थी म्हणतात की ते शिपाई पदाला मी भरणार पण नाही, गट ड पद आहे वगैरे. तर त्याचाच फायदा ज्या विद्यार्थ्यांचा बऱ्यापैकी अभ्यास आहे त्यांनी घ्यायचा आहे. बरेचसे विद्यार्थी फॉर्म भरत नाही, परंतु ज्यांना खरोखर अभ्यासाची आवड आहे, ज्यांना खरोखर नोकरीची नितांत गरज आहे, आर्थिक स्थैर्य ज्यांना लवकर आवश्यक आहे, त्यांनी ही नोकरी त्या ठिकाणी स्वीकारणं गरजेचं आहे आणि त्यानंतर पुढील अभ्यास U P S C M P S सीचा सुरू करायचा आहे. तर मित्रांनो, आता सुरू करूया आपण. आपलं पहिलं लेक्चर आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला शंभर टक्के शाश्वती देतो की आपल्या रेकॉर्डेड लेक्चरच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे मित्र व्यवस्थित अभ्यास करतील तर त्यांना शंभर टक्के या परीक्षेत यश मिळणार म्हणजे मिळणार. त्यामुळे मित्रांनो, अतिशय काळजीपूर्वक अभ्यास करा. ज्या सूचना मी देतो तर हे लेक्चर ऐकताना त्या एका वहीमध्ये त्या ठिकाणी तुम्ही नोंदवून घेऊ शकतात. तर मित्रांनो, सगळ्यात सोपा टॉपिक म्हणजे म्हणी आणि वाक्प्रचार, ज्याच्याकडे आपण जनरली दुर्लक्ष करत असतो, परंतु परीक्षेमध्ये एखादी म्हण अशी येऊन पडते की ते आपल्याला त्या ठिकाणी कन्फ्युजन होतं आणि तो मार्क आपला चालला जात असतो. त्यामुळे जो दुर्लक्षित भाग असतो तर त्याच्याकडे आपण काटेकोरपणे लक्ष देणं गरजेचं असतं, कारण एखाद्या वेळेस पेपरमध्ये कठीण म्हण येते, कठीण वाक्प्रचार येतो आणि त्या ठिकाणी आपला मार्क जाऊ शकतो. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे म्हणी आणि वाक्प्रचार म्हणजे काय हे आधी समजून घेणार आहोत. म्हण म्हणजे काय मित्रांनो, की एखाद्या छोट्या वाक्यात व्यक्त झालेला सर्वमान्य अनुभव. म्हणजे मित्रांनो, आपण आत्तापर्यंत बघत असतो की आपले पूर्वज लोक किंवा पूर्वापार चालत आलेले जे सर्वमान्य अनुभव आहेत. फॉर एक्झाम्पल, बरेच वेळेला काय होतं की अति तेथे माती हा आपले आजोबा किंवा आपले जे काही पूर्वी पूर्वज होते तर ही सर्वमान्य अनुभव आहे. अति केलं म्हणजे त्याची माती होते, अति तेथे माती होते. तर या पद्धतीने अति तेथे माती आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की एखादं कडू कारले तुपात घोळले साखरेत घोळले तरी कडू ते कडूच. म्हणजे ही एक म्हण आहे की जो कडू व्यक्ती असतो, जो बोलायला कडवट असतो, जो अतिशय आपण म्हणतो की तो फार फार खडूस व्यक्ती आहे, तर हे कडू कारलं त्या ठिकाणी साखरेत तुपामध्ये घोळलं तरी ते कडू ते कडूच असतं. किंवा याच्या समान अर्थ असलेली म्हण कोणती, तर कुत्र्याची शेपू शेपूट नळीत घातली तरी वाकडी ती वाकडीच. म्हणजे हे दोन्ही जे काही म्हणी आहेत त्या समान अर्थ असलेल्या म्हणी आहेत. म्हणजे सर्वमान्य म्हणजे पूर्वापार चालत आलेले जे काही अनुभव होते आपल्या पूर्वजांचे, तर त्यांनी त्याच्या आधारे या म्हणी तयार केलेल्या आहेत. आणि आपण सुद्धा स म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये सरळ सरळ सोट त्या वापरत असतो. बऱ्याच वेळेला काय होतं की एखादा त्या ठिकाणी हनुमान जयंती आहे, फॉर एक्झाम्पल आपण असं धरूया, सकाळी त्या ठिकाणी मित्र आपल्याला कॅन्टीनजवळ भेटतात आणि मित्रांना आपण म्हणतो की चल आपण आता आज हनुमान जयंती आहे आणि आज दर्शनाला जाऊ, हनुमान देवाकडून त्या ठिकाणी आशीर्वाद घेऊ. तर मित्र आपल्याला काय म्हणतो, अरे पहिले आपण नाश्ता पाणी करू आणि मग मंदिरात जाऊ. तेव्हा आपण सहज म्हणून जातो की यार चांगलं आहे, आधी पोटोबा मग विठोबा करतो का तू. म्हणजे ही सर्वमान्य अनुभव आहे आणि आपण या म्हणीसुद्धा सर्रासपणे त्या ठिकाणी वापरत असतो. त्यामुळे मित्रांनो, जेव्हाही एखादी म्हण तुम्हाला किंवा वाक्प्रचार त्या ठिकाणी तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाणार आहे, तर त्यावेळेस त्या शब्दांचा अर्थ समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यानुसारच पर्यायी जे पर्याय बहुपर्यायी जे उत्तर खाली असतात तर त्यानुसार आपण जर अर्थ लावला तर तो प्रश्न आपल्याला लगेच सोडवला जाणार आहे, त्याच्यातून मार्क्स देखील आपले कोणते कटणार नाहीत. अशा पद्धतीने मित्रांनो ज्या म्हणी आहेत तर त्या म्हणी आपण सर्वमान्य अनुभव म्हणून त्या ठिकाणी आपण बघत असतो. म्हणजे आता जसं उदाहरण दिलं मी, आधी पोटोबा मग विठोबा, त्या पद्धतीनेच अति तेथे मातीसुद्धा बघितलेलं आहे की कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. म्हणजे मित्रांनो कोणतीही गोष्ट जर तुम्ही एखादी गोष्ट त्या ठिकाणी आपण बघतो की खूप खाणारा व्यक्ती जो असतो तर खाऊन खाऊन त्याचं एक तर वजन खूप वाढतं, खाऊन खाऊन त्या ठिकाणी त्याला विविध शरीरामध्ये रोगराई सुरू होऊन जात असते. किंवा बऱ्याच वेळेला आपण अति एक्सरसाइजसुद्धा बघतो की जिममध्ये आजकाल फॅड आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक्सरसाइज केली जात असते. तर अति एक्सरसाइज केल्याने सुद्धा मित्रांनो त्या ठिकाणी अति तेथे माती, म्हणजे अति एक्सरसाइज केलं म्हणजे त्याची मातीच होणार आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला बघतो की काही लोकांना पॅनिक अटॅक येतात, बरेचसे लोक त्या ठिकाणी एक्सरसाइज करत असतानाच बेशुद्ध पडतात. म्हणजे अति कोणतीही गोष्ट करू नये, अति तेथे माती. त्यानंतर मित्रांनो असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो परीक्षेमध्ये की असा प्रश्न विचारला जातो की पळसाला पाने तीनच, खालील पर्यायामधून समान अर्थ असलेली म्हण ओळखा. मग पळसाला पाने तीन या म्हणीचा अर्थ काय होतो मित्रांनो, की सगळीकडे सारखीच परिस्थिती आहे. आपण असं म्हणतो की बाबा या गावामध्ये असे असे लोक आहेत, भानगडी करतात, एखादी ग्रामसभा झाली तर त्या ग्रामसभेमध्ये भानगडी होतातच, पळसाला पाने तीनच आहेत. म्हणजे दुसऱ्या गावात गेलं तरी त्या ठिकाणी ग्रामसभा जर घेतली तर लोक वादविवाद करतीलच. किंवा एखाद्या व्यक्तीची म्हणजे एखादा कर्मचारी असला किंवा त्याच्या तक्रारी असला एक असल्या तर आपण सहज म्हणून जातो की काय सगळीकडे सारखीच परिस्थिती असते, म्हणजे घरोघरी मातीच्या चुलीच आहे किंवा पळसाला पाने तीनच आहे. तर या दोन्ही म्हणींचा जो अर्थ आहे तर तो समान होत असतो मित्रांनो. घरोघरी मातीच्या चुली म्हणजे काय, की प्रत्येक घरी मातीच्या चुली असतात का, असा अर्थ आहे का त्या गोष्टीचा? तर नाही. तर घरोघरी मातीच्या चुली म्हणजे प्रत्येक घरी ही सारखीच परिस्थिती असते. म्हणजे उदाहरण जर द्यायचं झालं तर लग्न झाल्यानंतर त्या ठिकाणी सासू सून यांच्यामध्ये वादविवाद आपण बघत असतो. त्यानंतर बऱ्याचशा घरामध्ये वेगवेगळे जे काही भानगडी वगैरे होत असतात तर आपण सहज म्हणून जातो की घरोघरी मातीच्या चुलीच असतात, म्हणजे प्रत्येक घरी त्या ठिकाणी सारखीच परिस्थिती असते. म्हणून मित्रांनो या ठिकाणी आपण जर बघितलं की पळसाला पाने तीनच या म्हणीचा जर आपण अर्थ बघितला तर याचा समान अर्थ हा घरोघरी मातीच्या चुली याचा होतो. त्यामुळे ह्या म्हणीसुद्धा तुम्ही पाठ करून ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर आपलेच हात, आपलेच दात आणि आपलेच ओठ. म्हणजे मित्रांनो आपण बरेचदा म्हणतो की आपल्या भावकीमध्ये भानगडी होतात, बरेचदा आपण असं म्हणतो की आपलेच लोक त्या ठिकाणी आपल्याच काड्या करतात, बरेचसे लोक त्या ठिकाणी आपलंच चांगलं बघवत नाही. मग आपण सहज म्हणून जातो काय करावं यार, आपलेच दात आणि आपलेच ओठ आहे, मग कोणाशी लढायचं, कोणाला काय सांगायचं, कोणाला समजवायचं, तर आपलेच दात आणि आपलेच ओठ म्हणजे त्या ठिकाणी आपलेच लोक हे आपल्या वाईटावर टपलेले असतात. त्यानंतर मित्रांनो पालथ्या घड्यावर पाणी, म्हणजे एखाद्या व्यक्तीला कितीही सांगितलं आपण तरी देखील त्याला काहीच फरक पडत नाही, तेव्हा आपण म्हणतो की याला सांगून फायदा नाही, पालथ्या घड्यावर पाणीच आहे. म्हणजे अशा विविध प्रकारच्या म्हणी ज्या आहेत मित्रांनो, तुम्ही जर यांचं पुस्तक वापरत असाल, मोरा वाळंबे यांचं जर पुस्तक मराठीचं वापरत असाल तर ते दोन पुस्तकं आहेत. त्याच्यामध्ये शब्दरत्न नावाचं एक पुस्तक आहे आणि एक मराठी व्याकरणाचं आहे. त्याच्यामध्ये म्हणी वाक्प्रचार दिलेले आहेत. म्हणी पाठ करतेवेळी मित्रांनो ज्या म्हणी कठीण म्हणी आहेत तर त्यांचा तुम्ही अर्थ आणि वाक्यात उपयोगसुद्धा त्या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. वाक्यात उपयोग म्हणजे ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की पालथ्या गड्यावर पाणी, एखाद्या एखादा व्यक्ती हा अतिशय म्हणजे निर्लज्ज असतो, ज्याला ज्याला आपण कितीही सांगितलं की रमेश नावाचा जो व्यक्ती आहे तर तो अतिशय निर्लज्ज आहे, त्याला कितीही समजवा पण पालथ्या घड्यावर पाणीच आहे असं आपण जनरली म्हणतो. तर याचा अर्थ वाक्यात उपयोग करून जर तुम्ही त्या म्हणी आठवणीत ठेवल्या तर निश्चितपणे चांगल्या पद्धतीने लक्षात राहतात. त्याचबरोबर मित्रांनो ज्या म्हणी आहेत मोरा वाळिंबी किंवा जे मराठीचं तुम्ही बाळासाहेब शिंदे वगैरे ज्यांचं पुस्तक वापरत असाल तर त्याच्यामध्ये म्हणी आहेत. मग म्हणी जर तुम्ही या पद्धतीच्या ज्या म्हणी आहेत तर त्या पद्धतीने हे सरसकट तुम्ही झेरॉक्स काढा किंवा बेस्ट वे तुमच्या स्वतःच्या ह हस्ताक्षरामध्ये जरी लिहून काढलं तर लिखाण पण होतं, लिखाण करत असताना पाठांतर पण होतं. आणि हे कागद त्या ठिकाणी तुम्ही स्टडी टेबलच्या भिंतीवर लावून टाका मित्रांनो, आणि येता जाता या म्हणी पाठ करणं गरजेचं आहे. ज्या लोकांनी स्कॉलरशिपचा अभ्यास केलेला आहे, मग पूर्वी चौथी आणि सातवीला आम्हाला स्कॉलरशिप असायची, परंतु आता पाचवी आणि आठवीला स्कॉलरशिप असते. तर त्या पुस्तकांमधून सुद्धा तुम्ही जर अभ्यास केला स्कॉलरशिपच्या पुस्तकांमधून तर त्याच्यामध्ये म्हणी वाक्प्रचार, त्याचं जे स्वाध्याय आहे म्हणजे एक्सरसाइज जे अभ्यासासाठी दिलेलं असतं ते सुद्धा उत्तम आहे. त्यामुळे ती पुस्तकंसुद्धा वापरायला हरकत नाही. म्हणजे अतिशय सोपी अशी पद्धत म्हणी पाठ करायची आहे. कागद जे तुम्ही टेबलावर लावून ठेवणार आहात तर ते येता जाता पाठ करा, म्हणी तुमच्या तोंडपाठ होऊन जात असतात. त्यानंतर दुसरी वाक्प्रचाराची सुद्धा सेम पद्धत आहे. वाक्प्रचार जर तुम्हाला पाठ करायचे आहे तर याच पद्धतीने करा. वाक्प्रचार पाठ करत असताना आपण बघणार आहोत की कशा पद्धतीचे वाक्प्रचार असतात आणि आपण कशा पद्धतीने ते करतो. आधी आपण म्हणी हा टॉपिक कंप्लीट करून घेऊया. म्हणी मित्रांनो, शिपाई या परीक्षेमध्ये किमान दोन म्हणी तरी आणि दोन वाक्प्रचार तरी त्या ठिकाणी विचारले जात असतात. मग एक तर म्हणीचा समान अर्थ खालील वाक्यात शोधा किंवा ह्या म्हणीचा अर्थ खालील पर्यायातून शोधा किंवा वाक्प्रचारांमधून सुद्धा त्या पद्धतीने समजा एखादं वाक्यात उपयोग दिला असेल की उखळ पांढरे होणे म्हणजे काय की एखाद्या व्यक्तीला लाभ होतो, अचानक लाभ होऊन जाणे. मग रमेश त्या गर्दीमध्ये जात असताना त्याला पैशाचं पाकीट सापडलं आणि त्याचे उखळ पांढरे झाले. उखळ पांढरे होणे म्हणजे अचानक लाभ होणे किंवा फायदा होणे. म्हणजे या पद्धतीची जर वाक्यरचना किंवा वाक्यात उपयोग आपण शिकून घेतला, अभ्यास करत असताना ते बघितलं तर निश्चितपणे त्याचा फायदा होतो. आणि असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की रमेश गर्दीत जात असताना त्याला पाकिट सापडले, त्यात पैसे होते, यावरून त्याचे डॅश डॅश झाले. मग खाली पर्याय असतात त्याचे पर्याय असतात उखळ पांढरे होणे, त्यानंतर गंगेत घोडे न्हाणे, हे सुद्धा एक प्रकारे सेम वाक्प्रचार त्याला लागू होऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीने म्हणी आणि वाक्प्रचार तुम्ही कागदावर लिहून ते पाठ करून टाका मित्रांनो, म्हणजे जेणेकरून म्हणी वाक्प्रचार हा टॉपिक पक्का होईल. आता प्रश्न कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात तर याच्यामध्ये पहिला प्रश्न असा येऊ शकतो की आपले काम संपताच उपकारकर्त्याला विसरून जाणे ह्या अर्थाची म्हण खालील पर्यायामधून निवडा. म्हणजे मित्रांनो आपलं काम झालं की आपण समोरच्याला दुर्लक्ष करून देतो, त्याच्याकडे लक्षही देत नाही. तर या सेम म्हण कोणती आहे? तर पहिला पर्याय आहे गरजवंताला अक्कल नसते, तर हे लागू होत नाही. दुसरा आहे आवळा देऊन कोहळा काढणे, तर असंही नाही. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र असंही नाही. चौथा पर्याय आहे गरज सरो वैद्य मरो. म्हणजे मित्रांनो, एखादा वैद्य आपल्या उपचारासाठी आलेला आहे, आपण चांगले झालो त्याच्या औषधाने आणि गरज संपली, आता तो वैद्य कुठेही गेला तरी चालतो, या अर्थाची ही म्हण आहे गरज सरो वैद्य मरो. त्यानंतर असाही प्रश्न येऊ शकतो की खालील रिकाम्या जागा भरा. बोलाचीच कढी बोलाचाच डॅश डॅश, अपूर्ण असलेली म्हण पूर्ण करा. मग पर्याय आहे लाडू, दोन आहे भात, तिसरा आहे पेढा, चौथा आहे आवाज. म्हणजे बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात, भात हा पर्याय बरोबर आहे. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी म्हणी लक्षात घेतल्या पाहिजे. पुढे दिलेल्या म्हणींचा योग्य अर्थ असलेला पर्याय निवडा. आता उचलली जीभ लावली टाळ्याला ह्या म्हणीचा अर्थ खालीलप्रमाणे कोणता? एक, व्यर्थ बडबड करणे, विचार न करताच बोलणे, विचारपूर्वक निर्णय घेणे आणि चार आहे विचार करायला लावणारे असे बोलणे. तर मित्रांनो, उचलली जीभ लावली टाळ्याला म्हणजे विचार न करताच बोलणे. एखादा व्यक्ती काय करतो, उचलली जीभ की लावली टाळ्याला म्हणजे काहीही बोलणे, निरर्थक बोलणे किंवा विचार न करता त्या ठिकाणी बोलणं याला म्हटलं जातं उचलली जीभ लावली टाळ्याला. अशा विविध अशा म्हणी आहे. थेंबे थेंबे डॅश डॅश साचे, तर थेंबे थेंबे तळे साचे. उथळ डॅश डॅशला खळखळाट फार, तर उथळ पाण्याला खळखळाट फार. अशा पद्धतीचे प्रश्नसुद्धा येऊ शकतात. घरोघरी डॅश डॅश चुली, मी आता जे सांगितलं की घरोघरी मातीच्या चुली, म्हणजे हा प्रश्न त्या पद्धतीने आहे. झाकली मूठ डॅश डॅश लाखाची, मग सव्वा कोटी दीड म्हणजे सव्वा लाखाची, या पद्धतीने ते प्रश्नाचं उत्तर आहे. पुढे दिलेल्या म्हणी व त्यांचे अर्थ यातील चुकीच्या जोड्या असलेल्या पर्याय निवडा. मग पहिला पर्याय आहे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. जो मनुष्य फार शहाणपणा करायला जातो त्याचे काम मुळीच होत नाही, हा अर्थ बरोबर आहे. दुसरा पर्याय नाचता येईना अंगण वाकडे. एखादे काम करता येत नसेल तर आपला कमीपणा झाकण्यासाठी त्या कामातच दोष दाखवणे, हे बरोबर आहे. झाकली मूठ सव्वा लाखाची म्हणजे काय, आपल्याकडे जे काही आहे त्यापेक्षा मोठे करून दाखवणे. आणि काखेत कळसा गावाला वळसा, जवळच असली वस्तू शोधण्यास दूर जाणे. म्हणजे तीन नंबरचा जो पर्याय झाकली मूठ सव्वा लाखाची म्हणजे आपल्याकडे जे आहे तर ते झाकून ठेवणे किंवा लपवून ठेवणे, त्यापेक्षा मोठे करून दाखवणे हे नाही, हा अर्थ चुकीचा आहे. म्हणजे तीन नंबरचा पर्याय या ठिकाणी उत्तर म्हणून आपल्याला शोधता येईल. त्यानंतर काळ्या दगडावरची रेख म्हणजे खात्रीची गोष्ट, दगडापेक्षा वीट मऊ म्हणजे लहान संकटापेक्षा मोठे संकट योग्य.
पाचामुखी परमेश्वर पुष्कळ लोक बोलतात ते खरे, थेंबे थेंबे तळे साचे म्हणजे थोड्या थोड्याने संचय होतो. तर दोन नंबरचं जे आहे दगडापेक्षा वीट मऊ म्हणजे मोठ्या संकटापेक्षा लहान संकट योग्य कधीही. याच्यामध्ये काय दिलं आहे की लहान संकटापेक्षा मोठे संकट योग्य, तर हा चुकीचा पर्याय आहे. म्हणजे हे आपल्याला शोधायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला म्हणींवर विचारले जाऊ शकतात. आता कामापुरता मामा या म्हणीचा जो अर्थ आहे त्याच अर्थाची म्हण खालीलप्रमाणे ओळखा. तर काय कामापुरता मामा म्हणजे काय, म्हणजे एखादा व्यक्ती कामापुरतंच गोड गोड बोलत असतो, त्याचं काम काढून घेतो आणि तो निघून जात असतो. गरज सर्व वैद्य मरू हे नाही, कोल्हा काकडीला राजी हे नाही, ताकापुरती आजीबाई कामापुरता मामा हा अतिशय सम समसमान अर्थ असलेला त्या ठिकाणी पर्याय आहे, अति तेथे माती नाही. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो आपण जर म्हणींची तयारी करून घेतली तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर दुखणे एका ठिकाणी आणि उपाय हा भलतीकडेच करा करणे या अर्थाची म्हण खालीलपैकी ओळखा. म्हणजे डोळ्यात केर आणि कानात फुंकर हा पर्याय अतिशय योग्य त्यामध्ये बसतो आहे. अशा पद्धतीने मित्रांनो असा प्र असाही प्रश्न एक विचारला जाऊ शकतो की पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील म्हण ही अचूक आहे. आता नाकामागून आली अन तिखट झाली, पळसाला पाने तीनच, पुढच्याच ठेच मागचा शहाणा आणि वाचता येईना अंगण वाकडे. तर वाचता येईना अंगण वाकडे हे आहे. आपण काय करतो घाई गडबडीमध्ये नाचता आणि वाचता हे जवळपास सारखंच दिसतं, आपण सरळ हा पर्यायसुद्धा त्या ठिकाणी बरोबर म्हणून टिक करू शकतो. परंतु वाचता येईना अंगण वाकडे हे चुकीचा पर्याय आहे. आणि प्रश्न काय आहे की पुढीलपैकी कोणती म्हण ही अचूक आहे. बाकीचे तीनही पर्याय अचूक आहे आणि वाचता येईना अंगण वाकडे ही म्हण चुकीची आहे. असे प्रश्नसुद्धा मित्रांनो म्हणींवर विचारले जाऊ शकतात. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी म्हणींची तयारी चांगल्या प्रकारे करा, पाठांतर करा, त्याचे अर्थ समजून घ्या, जेणेकरून म्हणींबाबत एकही मार्क तुमचा जाणार नाही. आता मित्रांनो म्हणी व वाक्प्रचार या सदरामध्ये आता वाक्प्रचार म्हणजे काय हे आता समजून घेणार आहोत. मित्रांनो आता म्हण जी आहे तर ते तुम्हाला मी सांगितलं की पूर्वानुभव जे आलेले असतात, सर्वमान्य अनुभव म्हणजे म्हणी म्हटलं जातं. आणि वाक्प्रचार म्हणजे आपण जेव्हा कोणत्या व्यक्तीशी बोलत असतो तर तो समोरचा व्यक्ती आपल्या मनातील ज्या भावना आहेत तर त्या मनातील अर्थ किंवा भावना विशिष्ट शब्दसमूहाने व्यक्त करणे म्हणजे वाक्प्रचार म्हटलं जातं. बरेचसे लोक वाक्यप्रचार असं सुद्धा म्हणतात, परंतु त्याचा खरा उच्चार जो आहे तर तो वाक्प्रचार आहे. वाक्प्रचार म्हणजे जे काही आपल्या मनातील अर्थ, मनातील ज्या भावना आहे तर विशिष्ट शब्दसमूहाच्या साहाय्याने व्यक्त करणे. आता मित्रांनो बरेचदा तुम्ही अभ्यासिकेमध्ये अभ्यास करत असाल, बरेचदा त्या ठिकाणी आपले मित्र ग्रुपमध्ये डिस्कशन करत असतो, एखादा त्या ठिकाणी खतखतून हसला तर आपण सहज म्हणून जातो की काय दात दाखवतो रे. मग दात दाखवणे म्हणजे हसणे, म्हणजे आपल्याला तेव्हा कळत नाही की आपण वाक्प्रचार बोलून जात असतो बरेचदा. त्यानंतर एखाद्या व्यक्तीला त्या ठिकाणी आपण काही विचारायला जातो की यार मला अशी अशी मदत कर, पैशाची मदत कर, किंवा यार मला नोट्सची मदत कर, मला झेरॉक्स गाडी झेरॉक्स काढण्यासाठी गाडी दे, तर त्यावेळेस तो कानावर हात ठेवतो. कानावर हात ठेवणे म्हणजे मित्रांनो नाकारणे. म्हणजे हे बघा या ठिकाणी आपण बघू शकता की कानावर हात ठेवणे हा सुद्धा एक वाक्प्रचार आहे. आपण जेव्हा म्हणतो की यार त्याला काही मदत मागायला गेलं की तो सरळ कानावर हात ठेव ठेवतो किंवा काखा वर करणे म्हणजे हात वर करणे म्हणजे काय, त्या ठिकाणी जबाबदारी न स्वीकारणे. काखा वर करणे किंवा हात वर करणे म्हणजे जबाबदारी न स्वीकारणे, किंवा कानावर हात ठेवणे म्हणजे नाकारणे किंवा नकार देणे. त्यानंतर खंड पडणे, अभ्यासामध्ये गेल्या एक महिन्यापासून खंड पडलेला आहे. खंड पडणे म्हणजे अडथळा निर्माण होणे. म्हणजे मित्रांनो या ज्या वाक्प्रचार जे आहेत तर ते प्रचलित शब्द असतात जे आपण मनातील भावना व्यक्त करण्यासाठी वापरत असतो. बरेचसे जे वाक्प्रचार आहेत तर त्या ठिकाणी आपण सहजच नेहमी ऐकत असतो दिवसभरातून. कच्च्या गुरुचा चेला नसणे म्हणजे आपण सहज म्हणतो एखाद्या मित्राला, भाऊ तू या परीक्षेत जरी पास झाला तरी आता पुढच्या परीक्षेत मी पण पास होणार, कारण मी काही कच्च्या गुरुचा चेला नाही. म्हणजे काय मित्रांनो, त्या ठिकाणी बुद्धिमान असणे म्हणजे कच्च्या गुरुचा चेला नसणे म्हणजे धूर्त असणे. त्यानंतर उद्युक्त करणे, उद्युक्त करणे याचा जो अर्थ आहे तर म्हणजे तयार करणे, उद्युक्त करणे म्हणजे प्रोत्साहित करणे, हे आपण बघू शकतो. हा शुद्ध शब्द म्हणून सुद्धा त्या ठिकाणी आपण तयारी करून घेऊन शकता. उद्युक्त, उ the La you आणि त या पद्धतीने उद्युक्त करणे म्हणजे तयार करणे किंवा प्रोत्साहन देणे. शिक्षकांनी भाषण देण्यासाठी रमेशला उद्युक्त केले या पद्धतीचा वाक्यात उपयोग त्याचा आहे, उद्युक्त करणे आहे. मित्रांनो आपण हे सातवी आठवी नववी वगैरे तोपर्यंत बरेचसे वाक्प्रचार म्हणी शिकलेले असतो, त्यामुळे या सरसकट तुम्ही पाठ करा, त्याचे अर्थ समजून घ्या आणि या पद्धतीने जर अभ्यास केला तर निश्चितपणे तुमचं एकही वाक्प्रचार त्या ठिकाणी मार्क जाणार नाही किंवा एकही वाक्प्रचार चुकणार नाही. त्यानंतर झडप घालणे म्हणजे काय, वाघाने हरणाच्या अंगावर झडप घातली म्हणजे त्या ठिकाणी शिकार करणे किंवा अंगावर झेप घेणे, अशा पद्धतीने आपण बघू शकतो. त्यानंतर मित्रांनो उसंत मिळणे म्हणजे काय, मला आता अभ्यासातून उसंत मिळाली, मी आता निवांत झोपणार आहे. उसंत मिळणे म्हणजे विसावा मिळणे किंवा त्या रिकामपण मिळणे किंवा वेळ मिळणे, उसंत मिळणे. त्यानंतर घोडे पेंड खाणे, घोडे पेंड खाणे म्हणजे काय मित्रांनो, की माझं काम यार तहसील कार्यालयामध्ये किंवा माझं काम यार तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे, काय घोडं पेंड खातंय काही कळत नाही. म्हणजे मित्रांनो घोडं पेंड खाणे म्हणजे ते विलंबाने काम होणे किंवा विलंब लागणे, अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण वाक्यात उपयोग करून वाक्प्रचार लक्षात ठेवू शकतो. घबाड मिळणे म्हणजे काय, एखादा अचानक लाभ होऊन जाणे किंवा संपत्ती मिळणे, म्हणजे ज्याची लायकी नसते तरी त्याला मोठ्या प्रमाणात संपत्ती मिळून जाते. मग आपण म्हणतो की यार त्याला मोठं घबाड लागलं बरं का, मोठं घबाड मिळालं बरं का, या पद्धतीने आपण ते पाठ करणं गरजेचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने ह्या ज्या काही वाक्प्रचार आहे हे सुद्धा पाठ करणं गरजेचं आहे. कठीण वाक्प्रचार म्हणजे एखादा मित्रांनो हत्ती झुलणे म्हणजे काय, तर श्रीमंतीचा बडेजाव असणे, यार तो नेहमी हत्ती झुलवतो या पद्धतीने देखील आपण म्हणतो. ही कठीण वाक्प्रचार जरी असला तर त्याचा अर्थ आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हळहळ वाटणे की यार त्या ठिकाणी मी गेलो, दुःखद प्रसंग बघून मला खूप हळहळ वाटली, म्हणजे आपल्या मनालाही यातना होणे किंवा दुःख वाटणे याला म्हटलं जातं हळहळ वाटणे. बलिदान करणे म्हणजे प्राण अर्पण करणे, शहीदांनी आपल्या देशासाठी त्या ठिकाणी बलिदान केले आहे. बहाल कर, सन्मानाने एखादी गोष्ट त्या ठिकाणी प्रदान करणे म्हणजे बहाल करणे. पदवी बहाल करणे, एखादं जे सन्मानपत्र जे असतं ते बहाल करत असतो अशा पद्धतीने. पाईक होणे म्हणजे काय, मी आता दत्तगुरूंचा पाईक झालेलो आहे किंवा त्यांचा शिष्य होणे, पाईक होणे म्हणजे शिष्य किंवा अनुयायी होणे. पण करणे म्हणजे काय, म्हणजे पण करणे म्हणजे काय, प्रतिज्ञा करणे. मी एम पी एस सीमधून क्लास वन अधिकारी होण्याचा पण केलेला आहे, निश्चय करणे या पद्धतीने ते पण करणे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो बरेचसे वाक्प्रचार आहे. चालना देणे म्हणजे काय, तर गती देणे. माझ्या अभ्यासाला मी आता चालना दिलेली आहे म्हणजे गती दिलेली आहे. गोड मानून घेणे म्हणजे चांगले मानून स्वीकार करणे. यार मला तहसीलदारची प पद म्हणजे तहसीलदारचं पद मला या एम पी एस सीतून मिळायला पाहिजे होतं, परंतु नायब तहसीलदारचं पद मिळालं, हरकत नाही, ते मी गोड मानून घेतो किंवा चांगले मानून घेतो. या पद्धतीने वाक्यात उपयोग करून जर तुम्ही वाक्प्रचार लक्षात ठेवले तर ते तात्काळ आणि चांगल्या पद्धतीने लक्षात राहतील. आता मित्रांनो वाक्प्रचारांचे प्रश्न हे तुम्हाला दोन ते तीन मार्कांचे विचारले जाऊ शकतात. याच्यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात तर बघूया. सल्ला देणे या अर्थाचा वाक्प्रचार खालील पर्यायातून निवडा. सल्ला म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीला आपण जेव्हा काही सांगतो, योग्य मार्गदर्शन करतो, मग त्याचं पहिलं पहिलं पर्याय आहे हात देणे, विचारपूस करणे, सल्ला मसलत करणे किंवा कानमंत्र देणे. कानमंत्र देणे म्हणजे सल्ला देणे या अर्थाने त्या ठिकाणी हा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या वाक्प्रचाराचा अर्थ चुकीचा आहे? पहिला पर्याय आहे याचना करणे म्हणजे विनंती करणे, हे बरोबर आहे. आस लागणे म्हणजे दुःख होणे. चरितार्थ चालवणे म्हणजे उदरनिर्वाह करणे बरोबर आहे. प्रण करणे म्हणजे प्रतिज्ञा करणे, हे पण बरोबर आहे. आस लागणे म्हणजे काय? आशा वाटणे किंवा एखाद्या व्यक्तीबाबत आस लागलेली आहे, तो माझं काम करेल म्हणजे त्याच्याकडून मला आशा आहे, अपेक्षा आहे. आस लागणे म्हणजे दुःख होणे हे चुकीचं आहे. म्हणजे हा दोन नंबरचा पर्याय आपल्याला त्या ठिकाणी शोधणं किंवा निवडणं आवश्यक आहे. या वाक्प्रचाराला समान असणारा वाक्प्रचार शोधा. श्री गणेशा करणे म्हणजे काय? ओनामा करणे, त्यानंतर ओहोटी लागणे, कंबर कसणे, कळी उमलणे. म्हणजे ओनामा करणे म्हणजे श्री गणेशा करणे या अर्थाने आपण ते बघितलं पाहिजे. ओहोटी लागणे म्हणजे एखाद्या म्हणजे रमेशने असा असा धंदा सुरू केलेला होता आणि त्याला आता ओहोटी लागलेली आहे, म्हणजे तो धंदा डबघाईला चालला, तो धंदा आता बुडीत खात्यात चालला, याचा अर्थ होतो ओहोटी लागणे. कंबर कसणे म्हणजे एखादं काम करण्यासाठी कंबर कसणे म्हणजे निश्चय करणे, पक्का निर्णय घेणे, याचा अर्थ होतो कंबर कसणे. कळी उमलणे म्हणजे त्या ठिकाणी प्रसन्न वाटणे किंवा हास्य निर्माण होणे. या पद्धतीने विविध अर्थ त्या ठिकाणी आहेत. म्हणजे मित्रांनो, वाक्प्रचारांचे तुम्हाला अर्थ विचारले जाऊ शकतात किंवा चुकीच्या अर्थाची जोडी निवडा. आता याच्यामध्ये आर्थिक परिस्थिती ढासळणे याला काय आहे तर पैसे अपुरे पडणे, आयोजित करणे म्हणजे आमंत्रण करणे, इशारा देणे म्हणजे खूण करणे, उद्युक्त करणे म्हणजे प्रवृत्त करणे. म्हणजे हे वरचे तीनही पर्याय चुकीचे आहेत. उद्युक्त करणे म्हणजे प्रवृत्त करणे हा अर्थ बरोबर आहे. त्यामुळे मित्रांनो आपण ते लिहिणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने विविध प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. सीमेवरील आपल्या भारतीय जवानांच्या डॅश डॅश जीवाची पर्वा नसणे, धैर्याला तोंड नसणे, धारातीरी तीर्थी पडणे, धैर्याने तोंड देणे. म्हणजे सीमेवरील आपल्या भारतीय जवानांच्या धैर्याला तोड नाही, म्हणजे त्यांचं जे धैर्य आहे तर त्याला तोड नाही, म्हणजे त्याला कोणतीही उपमा नाही. याच्यामध्ये पी व्ही सिंधूने ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये रौप्य पदक जिंकल्याने ती ध्यानी येणे, पाठ थोपटणे, नावारूपास येणे, भारावून जाणे. ती नावारूपास आली म्हणजे तिचं प्रसिद्धी झाली किंवा ती सगळ्यांमध्ये तिचं नाव गाजलं. म्हणजे अशा पद्धतीचे वाक्प्रचार त्या ठिकाणी आहेत मित्रांनो. तुम्ही मोरा वाळिंबे यांच्या पुस्तकामधून स्वाध्याय म्हणून ते करू शकतात किंवा म्हणी आणि वाक्प्रचार याच्यावर आपण टेस्ट सिरीजसुद्धा टाकणार आहोत. भविष्यामध्ये मी त्याबाबत कळवणारच आहे. तर अशा पद्धतीने म्हणी आणि वाक्प्रचार तुम्ही जर आपल्या स्टडी टेबल समोर जर लिहून हस्ताक्षराने लिहून त्या ठिकाणी पाठांतर केलं तर एकही तुमचं म्हण आणि वाक्प्रचार चुकणार नाही. मी स्वतः त्या ठिकाणी एम पी एस सी करत असताना मोरा वाळिंबेच्या सगळ्या म्हणी आणि वाक्प्रचार माझ्या पाठ होत्या, आजही त्या पाठ आहेत, म्हणजे बघायचं काम नाही. त्यामुळे मित्रांनो एकदा असं पाठांतर करून टाका, ती की ते फॉरेवर लक्षात राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही मराठीचा म्हणी आणि वाक्प्रचार या टॉपिकचा अभ्यास करा, जेणेकरून याच्यामधले जे तीन चार मार्क तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत तर ते अजिबात चुकायला नको. अशा पद्धतीने अभ्यास करा मित्रांनो. याबाबत जर काही शंका कुशंका असतील तर निश्चित कमेंटमध्ये विचारा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.